नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, नगरपालिका निवडणुकांचं एकंदरीतच वेळापत्रक जाहीर झालेलं आहे आणि उद्यापासून अर्ज भरण्यासाठी सुद्धा सुरुवात होणार आहे. तर एकंदरीतच मंगळवेढा नगरपालिकेचं चित्र जर का बघायला गेलं तर सर्वसाधारण महिला हे आरक्षण निघाल्यामुळं कुठेतरी खूपच चुरशीचं वातावरण तयार झालेलं आहे मंगळवेढा नगरपालिकेच्या राजकीय वर्तुळात. तर आपल्यासोबत सौ तेजस्विनी कदम मॅडम आहेत. तर कदम मॅडमनी आतापर्यंत मंगळवेढा शहरात कला, साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रात भरीव असं योगदान दिल्यानंतर ते आता स्वतःला राजकीय क्षेत्रात उतरवत आहेत. तर एकंदरीतच त्यांचा हा प्रवास ते कसं कसं करणार आहेत, एकंदरीतच ते नगराध्यक्षपदासाठी कोणत्या पक्षातून लढणार आहेत, ह्याविषयी आपण त्यांच्यासोबत आज बातचीत करणार आहोत. तर मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये. तर सुरुवातीला हा प्रश्न आहे की आपण निवडणूक लढवणार आहात का, आणि लढवणार जर का असाल तर कोणत्या पक्षातून?
मी प्राध्यापक तेजस्विनी सुजित कदम. जेव्हा आरक्षित महिला इथं पडलं आमच्या ओपन महिला, कसं आहे, माझं बॅकग्राऊंड सांगणं तुम्हाला अत्यंत गरजेचं वाटतं आहे मला.
हो हो, ते हो.
मी कोल्हापूरची, माहेर कोल्हापूर, महाडिक फॅमिलीतून बिलॉंग करते मी. माझे चुलते खासदार मुन्नासाहेब महाडिक, माझे दुसरे चुलते आमदार अमोलसाहेब महाडिक, तसेच भाजपचे जिल्हाध्यक्ष इस्लामपूरचे सम्राट महाडिक, ZP अध्यक्षा शौमिका महाडिक. त्यामुळं आता खासदारपासून पंचायत समितीपर्यंतची सगळी पदं आमच्या महाडिक फॅमिलीमध्ये आहेत. मला असं वाटत होतं की कुठंतरी आता शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात तर मी काम केले, आता थोडं राजकीय क्षेत्रात पण यावं, म्हणजे एक रक्तातून आलेलं जे आहे त्यासाठी मला इथं ह्या ह्याच्यामध्ये यायचं आहे क्षेत्रात.
तर मॅडम, तसं बघायला गेलं तर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाकडून आमदार श्री समाधान आवताडे यांच्या कुटुंबियाची सुद्धा काही नावं समोर येत आहेत किंवा एकंदरीत काही तशी चर्चासुद्धा होत आहे, तर ह्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हे बघा, मी जेव्हा ही आरक्षित जागा निघाली महिलांसाठी तेव्हा माझं पहिलं विजन होतं की हातात कमळ घेऊनच हे निवडणूक लढायची आपण. मग त्यासाठी मी आमदार साहेबांच्यापर्यंत पोहोचले. आमदार साहेबांना पण सांगितलं मी इच्छुक आहे. आता शेवटी इथलं सगळं आमदार साहेब भाजपचे नेते आहेत, चांगले नेते, चांगलं काम केले, आमदार म्हणून लोकप्रिय नेते आहेत ते. शेवटी ते जे डिसिजन घेतील तो आम्हाला ॲक्सेप्ट आहे.
तर मॅडम, तसं बघायला गेलं तर मंगळवेढा हे ऐतिहासिक शहर आहे. ऐतिहासिक बरेचसे वारसा हा मंगळवेढा शहराला लाभलेला आहे. तर आतापर्यंतचं जर का बघायला गेलं तर म्हणावा असा मंगळवेढ्याच्या ऐतिहासिक वारसांचा विकास झालेला दिसत नाही आहे. मग जर का तुम्ही उद्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून निवडणुकीत उतरत असाल तर हा मुद्दा प्रामुख्यानं तुमचा प्रचारात असेल का?
हे बघा, आपलं मंगळवेढा हे ऐतिहासिक शहर तर आहेच, तरी 16 संतांचं हे मंगळवेढा म्हणून ओळखलं जाते. कान्होपात्रासारख्या संत इथं संत साहित्य आपल्याकडे लिहिलेलं आहे. दामाजी पंतांसारखे इतके मोठे मोठे संत आपल्या मंगळवेढ्याला लाभलेत, पण कुठंतरी मंगळवेढा ह्या सगळ्या गोष्टीपासून खूप पाठीमागं आहे असं मला वाटतं. कारण एवढी मोठी परंपरा असूनसुद्धा महाराष्ट्रावर एवढा मोठा त्याचा उल्लेख नाही आहे. तर ह्याची जबाबदारी मला असं वाटते की नगरपालिका म्हणजे असू शकते, कारण त्यांनी थोडंसं संतांसाठी वेगळं असं विजन त्यांच्या डोळ्यासमोर असणं गरजेचं होतं असं मला वाटतं.
मॅडम, भारतीय जनता पक्ष तुम्ही का निवडला?
आत्ताच मी सांगितलं की माझं बॅकग्राऊंड जे आहे ते भाजपमय सगळं आहे. आणि इथंसुद्धा चंद्रकांत दादा जेव्हा पालकमंत्री होते, जेव्हा ते पदवीधरसाठी पहिल्यांदा इथं आले तेव्हा आपण एक सिंहाचा वाटा, कारण जवळजवळ 750 ग्रँटेबल स्टाफ आपल्याकडे आहे. तसेच पदवीधरसाठी सुद्धा मोठं मतदानाचं योगदान आपण इथं देतो आणि भाजपचं विजन खूप चांगलं आहे, म्हणून खरं तर मला भाजपमध्ये प्रवेश घेऊन या नगराध्यक्ष पदासाठी मी उमेदवारी मागते.
मंगळवेढा शहराविषयी तुमचं काय व्हिजन आहे का?
म्हणजे एक डोळ्यापुढे एक चांगलं माझी सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची काम करण्याची पद्धत जवळजवळ मंगळवेढ्याने बघितलेली आहे. पण मला एक बाउंड्रीज पडतात, मला मर्यादा पडतात. जेव्हा मी नगरपालिकेमध्ये ॲज अ नगराध्यक्ष म्हणून जाईन तर मला कामाची व्याप्ती वाढवता येते. मला मंगळवेढ्याचं क्षेत्र मोठं करायचं आहे, मंगळवेढ्याच्या लोकांसाठी चांगलं पाणी, मंगळवेढ्यासाठी रुग्णवाहिका, CC कॅमेरे, तसेच स्वच्छ मंगळवेढा हे नाव मला आपल्या मंगळवेढ्यासाठी द्यायचं आहे आणि त्यासाठी मला काम करायचं आहे, म्हणून नगराध्यक्षपदाची उमेदवारी मी मागते.
ठीक आहे मॅडम, खूप खूप धन्यवाद आमच्या युवा महाराष्ट्र न्यूजशी बोलल्याबद्दल. तर मित्रांनो थांबूया. कॅमेरामन सागरसोबत मी विक्रम, युवा महाराष्ट्र न्यूज, मंगळवेढा.